2 वर्ष माझ्या आईबापांबरोबर झटलेली आहे मी गायूसाठी, तर मग ह्या लोकांना सोडण्यासारखी आहे वे? आणि चांगल्याचा फायदा घेतला, त्याचा खूप परिणाम वाईट होतो, ते खरंच आहे. न्याय करणार, लेट होईल. असं नाही सोडत. माझ्या आईबापाला सोडलेलं नाही मी. अंधेर आहे, अंधेर नाही. हां, होणार. जे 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 ज्याची त्याला कर्माची फळं नक्कीच भेटणार.
खानी मम्मा, मेरे हाथ है.
क्यों नहीं खा रही बेटा? पिलू, खिला दे. तर नमस्कार, मी चाललेली आहे हॉस्पिटलला थोडंसं. आ?
मेरे हाथ से मेरे खा रही.
क्यों नहीं खा रही बाई? आये, का खात नाही? पिलू, इसको बिटके खिला. तर बघा पिलू, पिलू बघा केस.
खाती ना मैं.
क्या है तू?
मेरे हाथ, मेरा छोटा हाथ है, मैं खा रही भी नहीं.
आज हाँ, मैं खिला दो. तर बघा, मैं जा रही हूँ ना पिलू, लेट हो जा रहा है ना. सगळ्या भाज्या बघा, अशी कटिंग करून कशा ठेवल्यात मी अशाच. आणि तुम्हाला दाखवते, एक मिनिट. खातंय पिलू. आजा पिलू, जल्दी. ये पकड बेटा, पकड.
मेरे हाथ से नहीं खा रही.
हिरवं मटर सोललं ना मी इथं, तर टोस्टचं पॅकेट ठेवलंय. आणि हे बघा, हिरवं मटरचे दोन दोन. ह्याच्यामध्ये मशरूम मांडलेलं ना, ते मी साईडला ठेव, म्हणजे बनवून घेतलेलं. त्याच्यामध्येच हे फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं. आता सोललेलं आहे. हिरवे मटर सस्ते आहेत म्हणून आणायला लागले. आ?
इस पर क्यों रोटी
तोड के खावे जल्दी. खातच नाही, काय नाही नुसतं. मी जाऊन येते म्हटलं आता. पिलू, क्या कर रही है तू? वापस येऊन करते का कचरा? म्हणजे आता भाज्या कापत होते हो का, तर हे म्हणले, नाही, चल आपण थोडंसं हॉस्पिटल जाऊन येऊ दोघं पण. तर म्हटलं
आपसे उल्टी कर रही हो.
ए, थांब, थांब, थांब. केस आहे. तर म्हटलं, चला जाऊन येऊया.
आपसे उल्टी कर रही हूँ मम्मा.
तू उलटी कर रही है? बघितलं का? बघितलं का? ते नाटक आहे.
उल्टी कर रही हूँ मम्मा मैं.
खवलू बना दे, खवलू बना दे तुम्हें खवलू.
हाँ.
तेरा वाला खवलू?
उल्टी वाली.
तेरा वाला खवला बना दे.
हाँ.
त्याला हे खवला आवडत. मग किस लिए ले रही थी? ये फिनिश करो पहले, ये फिनिश करो. खवला बना दो तेरा.
हाँ.
हाँ, तो फिर ये खिला दे. वो तो ये खिला दे. तो आज ऐसे कर रही है. हाँ, इसको बिट के इधर ही खिला. मग किशीला खायचं आहे ना आता. ती खवलू मागताय, माघारी येऊन खवलू देते. हाँ, इसको इतना खिला, मैं बाद में आके खिलाती हूँ. ऐसे पी लेना बेटा, हाँ, तुझे बाद में.
क्यों मुझे ऐसे नहीं पीना?
हाँ?
मुझे नहीं पीना.
मैं जाके आ जाऊँ? इंग्लिश कर देंगे, इंग्लिश में देखो, इंग्लिश.
इसको फिर निकाल लो, फिर पी लूंगी.
ना, चम्मच देती हूँ. हाँ, नाही तो सब चम्मच से खाना. तर तुला बघा, दादा बसलाय अभ्यासाला. बघा, पप्पाला चाड्या करते.
क्यों रो रही है तू? अब वापस आके खवला बना देती मैं, है? क्या बना दो?
दूसरा घुमा बनाओ.
दूसरा बनाओ ना.
हाँ.
वो चिमलू से खा लेना तो चम्मच से तब तक.
नहीं.
नहीं तो चलो ठीक है, मैं वापस आके बना देती हूँ. हाँ हाँ.
मम्मा, ये भी नहीं लगा है.
हाँ, ये कुछ नहीं है. बघितलं, त्याला लागलं वाटतं बळण. इंजेक्शन करके आए चले. नहीं नहीं, पिंपल्स हो रही, छोटी सी फुंसी है, छोड़ दे. चलूँ मैं?
नहीं, इंजेक्शन लगाने होते.
नहीं लगे ना?
हाँ.
मैं जाके आ जाऊँ?
हाँ.
दादा दीदी के पास बैठो, पा दे दे इधर एक मम्मी को चुम दे दे. चलो बाय. हाँ, आती हूँ, पप्पा चलेगा. चला, येते मी. जा.
अभी मोबाइल बुलाता मम्मी.
आई क्या बोल रहे?
मोबाइल बुलाता.
हां हां, चाललेत म्हणून रडत होती ती. पप्पांना म्हटलं लय मोठी इंजेक्शन लावणार आहे, त्यामुळं जुता घालते. काही कामं केली नाहीत, उठलेले आहेत फक्त झोपून मी. चला, जुता घातले, परत येऊन कामं करते. एक्झाम चालू आहे मुलांचे ना, त्यात कसं बघा आता ऊन आलेलं आहे, हवा नाही सुटलेली. दरवाजा बंद बंद कर लो बेटा. ऊन आलेलं आहे थोडंसं, बघू आपण आता. ऊन लय हवा चालली का. माझ्या इथली झाडं कापली सगळीच. किती मोठं झाड होतं, झाडं कापली. आईला सोडलं घरी, हेल्मेट घातलंय. चला आता आपण पहिल्या जागी नाही, दुसरा रूट घेतलाय रोडला आणि दुसरीकडे चाललोय. फौजी साहेबांना पण दाखवूया. दुसरा डॉक्टर आता काय म्हणतोय हे जी पण सल्ला घेऊ आपण. आणि रस्त्यावर कामं चालली आहेत, कारण एक थोडासा छोटा मोठा पाऊस 2-3 दिवस झाला आहे, पण एवढी मोठी खड्डे झालेत ना, हे बघू शकता आपण. दुसरा रोड घेतला आहे, ठीक आहे. MI रूमला नाही, मी दुसऱ्या डॉक्टरकडे चालू आहे, चालली आहे. तर खूप मोठे खड्डे झालेले आहेत. त्या खड्डे भरण्यासाठी कामगार पण कामं करायला लागले, ते बघू शकता तुम्ही. कामं चालले आहेत आणि बॅनर वगैरे अशा आडवी लावलेत. आणि हे बघा, हे गेट वगैरे बनायला लागलेलं आहे. ह्याच आपण दुसरा रूट आहे का नाही, ह्या दुसरीकडे चालू आहे ते. आणि हे बघा, इकडं डावीकडे वळायचं आहे आपलं. आलं इथंच डॉक्टर आलेली आहे. मी इथं दुसरीकडेच आले आज. तिथं थोडंसं म्हणलं दुसरीकडे जाऊन काही फरक पडतोय का म्हणून दुसरीकडे आणलेलं आहे. बघू आता, माझा डॉक्युमेंट पण ह्याच्यात आहे. <coughs> माझी गाडी कुठे गेली? इथं उभा राहिली आणि मी इकडं आहे.
बघू शकता तुम्ही. काय करायचं? खूप थोडंसं ऊन पडले म्हणून बरं आहे. सकाळी तर एवढा हवा सुटलेली की नाही, एवढी हवा सुटलेली सांगू शकत नाही मी. हां, काय म्हणते? त्यांना पण दाखवून घेऊन जाते ना हॉस्पिटलमध्ये. थोडं उन्हात उभा राहिली बघा इकडं. ऊन म्हणजे हवा सुटलेली एवढी घाण ना, उठू वाटत नव्हतं बेडरूममधनं तर, ब्लँकेटमधून. म्हणून का नाही उठल्या उठल्या चहा वगैरे, ब्रश वगैरे सगळं केलं. म्हणलं बाळांना चला आपण जाऊ. तर आता आता गेले, त्यांना पण दाखवून घेते. पर्चा बनवायला पाहिजे ना. गर्दी आहे खूप, त्यामुळं उभा राहिले. आता तुम्ही कामं चालू आहेत सगळीकडं खूप. रोड पूर्ण रोडवरनं कामं चालू आहेत. इकडं पण पलीकडे इथं साईडला कामं चालू आहेत. बायका कामं करायला लागलेत, इटा वगैरे टाकलेत. कावळा कुठं बसलाय? वर बसलाय कावळा. तर आले, फाईल घेतले, दुसऱ्या पशी गेलो होतो. आणि सांगते किशा काय करते काय माहीत. किशोरी, थांबा. क्या करते काय लो? इतना जल्दी कैसे पहुंच गया? हाँ, क्या कर रहे थे बता सच्ची सच्ची. टीवी देख रहे थे चोरी से?
नहीं.
सच्ची बता.
नहीं.
तूने खवला नहीं खाया? हाँ?
नहीं.
नहीं खाया. बसते थोडंसं, फक्त पॅन्ट चेंज केली. आणि डॉक्टर काय बोलले हे सांगते. डॉक्टरांनी सांगितलं आहे, भेटले आणि फ्लाईट आली. एक मिनिट, तुम्हाला आवाज कळणार नाही. ह्यांना पण बघितलं डॉक्टरांनी, ह्यांना पण दाखवून घेतलं. ते म्हणले काय नाही, औषध घ्या साहेब, टेन्शन घेऊ नका, असं काय नाही, तुम्ही व्यवस्थित राहावा. त्यांना सांगितलं. परत माझे डॉक्युमेंट सगळे, परत मला झोप येईना आणि एक अजीबसं व्हायला लागले, घबराटसी, पशिना येतो चेहरा, म्हणजे असं घाम फुटायला लागलं अजीबसा, एक विचित्र व्हायला लागले, म्हणजे असं एकदम घबराटशी. आ किशा जा तो नहाने. ते पप्पा गाईला हाक मारते. तर डॉक्टर म्हणले अजिबात असं करायचं नाही, म्हणजे हायपर व्हायचं नाही, जेवण खायचं व्यवस्थित आणि झोपायचं. कारण असं म्हणून सांगितले. काही अशी अवस्था झालेली आहे, लवकरच कळवीन. त्यामुळं माझी अशी अवस्था चालू आहे. लवकरच जे तुम्हाला वाटणार असं काय चाललेलं आहे, गाय बघा आंघोळीला नको म्हणते. तर हे माझी खूप काही ह्या महिन्यात आमच्यासोबत झालेलं आहे आणि मी सांगितलं नाही, मी सांगणार लवकरच. कारण का जी अवस्था आमची करून ठेवली, कुणी करून ठेवली हे नक्की सांगेन, कारण त्यांना खूप गरजेचं आहे त्यांचा चेहरा समोर आणणं. त्यामुळं जसं माझं पहिलं होतं आहे तसंच व्हायला लागलं आहे. झोपेच येणं झाली आहे, खोकला बिकला <coughs> भरपूर, श्वास फुलते, कारण त्यामुळं पशिना वगैरे, बीपी माझी हाय लो व्हायला लागली. तर डॉक्टर, लेडीज डॉक्टर ती होती, आता दुसरीकडे गेले होते. त्यांनी सांगितलं, जी पहिले डॉक्टर आहेत ना, मला कुणीतरी इथं सांगितल्यावर तिथे गेली ते, आणि इथल्या पण डॉक्टरांनी सांगितलं होतं एक बार जाऊन ये. मग मला प्रत्येक वेळी जायला लागतं ना तिकडं बेसमध्ये, त्यामुळे म्हटलं जवळच्या तिथं जाऊन जा. बघितली फाईल, बोले मॅडम आप नॉर्मल में आ रहे हो, फिर से ऐसे मत करना, नको असं करूच, व्यवस्थित होईल, तो औषधं गोळी खा, त्यामुळं तुला बरं वाटेल. आणि झोप घे म्हणून सांगितलं आणि औषधं लिहून दिलेत. त्यांच्याकडं औषधं नव्हती, माझी जे औषधं आहे बेसमध्येच भेटते, नुसतं खोकल्याचं सिरप वगैरे असं दिलेलं आहे. आणि <coughs> फुजी साहेबांना काय नाही, हे मोसममुळं टेन्शन आहे आईवडिलाचं, त्यामुळं त्यांचं हे झालेलं आहे. तर चला, गायूला तर आंघोळीला नेलेलं आहे. मी बसते, 11 वाजून गेले. हे बघा, बघू शकता तुम्ही. काय माणसं किती पण भरोसा करा, इतकं निर्दयी असतात, इतकी नालायक असतात ना, विचार करू शकत नाही आपण, इतकी माणसं नालायक असतात. आणि त्यांचं ना, आपण म्हणतो ना आम्हाला काय होणार नाही, वरचं बघणारं वेगळं आहे. किती एखाद्याचा आपण जर किती त्रास दिला, हरामाचं घेतलं, काय केलं ना, बघणारं हे आहे. पण मी सगळ्याचे चेहरे समोर आणते, मी असं नाही सोडत. माझ्या आईबापाला सोडलेलं नाही मी. पोरगीबद्दल 2 वर्ष माझ्या आईबापांबरोबर झटलेली आहे मी गायुसाठी, तर मग ह्या लोकांना सोडण्यासारखी आहे वे. तर चला, काळजी घ्या, मी लवकर सांगेन. माझी अवस्था अशी, माझ्या परिवाराला असं हे करून ठेवलं आहे ना, माझ्या तिन्ही लेकरांना हवेव सोडण्यासारखं हे करायला लागले. तर काही नाही, मी लवकर सांगते, मी नाही सुट्टी देत. आणि असं वाटतं ह्यांना नॉर्मल आहे, तर बघू. चला, काळजी घ्या. कर्माची फळं जे जे त्याला भेटतात. आपण नाही बोललो तरी आपला आत्मा थांबत नाही. मी पहिली पण बोलायची, आता पण बोलते. आणि चांगल्याचा फायदा घेतला त्याचा खूप परिणाम वाईट होतो, ते खरंच आहे. तर न्याय करणार लेट होईल. भगवान म्हणतात ना, देवाच्या घरी देर आहे अंधेर नाही. हां, होणार, जे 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 त्याला कर्माची फळं नक्कीच भेटणार.
<coughs> चला, ठीक आहे. चला लो, मी आता आराम करते, गोळे घेते थोडं. भाज्या अशाच पडलेली आहे, धुवून ठेवून गेलेली, आता फोडण्या लावते. पिलूला एवढी जमत नाही ना भाजी फोडणी लावायची, मग चव येत नाही ह्यांना जेवायला. मग ह्यांचं कसं होईल? फुजे साहेबांचं सुट्टीवर आहेत, आराम करायला लागले. ठीक आहे, तर गायूला आंघोळीला नेलं. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, धन्यवाद.